शनेश्वर यात्रा सायखेडा येथे उत्साहात संपन्न. सायखेडा गावाची ग्रामदेवता, पंचक्रोशीत प्रसिद्ध असलेली न्यायाची देवता म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शनेश्वर भगवानाची यात्रा सायखेडा उत्साहात पार पडली. यामध्ये पहाटे मूर्तीची महापूजा झाल्यानंतर कावडीची मिरवणूक संपन्न झाली. त्यानंतर संध्याकाळी शनेश्वराच्या प्रतिमेची मिरवणूक पार पडली. यामध्ये मुख्य आकर्षण असलेल्या कुस्त्यांची स्पर्धा, या स्पर्धेसाठी नाशिक जिल्ह्यातून अनेक कुस्तीपटूंनी सहभाग घेतला. या प्रसंगी सायखेडाचे ज्येष्ठ कुस्तीपटू अर्जुन तात्या कुटे, लीलाधर कुटे, विष्णू घुगे, वसंत घुगे, अर्जुन कापडी, पोपट घुगे, शरद कासार, रामनाथ बोडके यांचा सत्कार करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी यात्रेला मोठ्या प्रमाणात गर्दी बघायला मिळाली. यावर्षी यात्रा निर्विघ्नपणे पार पडण्यासाठी पंच कमिटीने अतिशय अपार कष्ट, जेवण यात्रा सुरेख पार पडल्याबद्दल गावातून पंच कमिटीचे अभिनंदन होत आहे. नाशिक तेज डिजिटलसाठी सुधीर शिंदे, सायखेडा.